एक कोणीतरी जा टीम मधनं, बस बाकी जास्त सगळे नका.
जाऊन तुमचा तिसरा पार्टनर बघा.
माझं नाव मनीषा चव्हाण. मी सहाय्यक वनसंरक्षक, नवीन नागझिरा अभयारण्य, नवेगाव नागझिरा नॅशनल व्याघ्र प्रकल्प. आजपासून दिनांक 16 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 या दरम्यान नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाद्वारे तिसरे पक्षी बर्ड सर्वे सुरू झालेला आहे. या बर्ड सर्वेसाठी जगभरात, सॉरी, देशभरातून 70 पक्षी प्रेमी आलेले आहेत. तर त्यासाठी आपण जे आपल्या नवेगाव व्याघ्र प्रकल्पामध्ये वेगवेगळ्या संरक्षण कुटी आहेत, इथे त्यांची राहण्याची सोय केलेली आहे. या 3 दिवसाच्या दरम्यान ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पक्षी निरीक्षण करणार आहेत आणि त्यानंतर आपला अहवाल सादर करणार आहेत.